असं म्हणू की आमचा नारा असा आहे, भीक नको हवे घामाचे दाम. त्याप्रमाणे मुदत वाढण्यापेक्षा शासनाने आश्वासन दिलेलं आहे की शेतकऱ्याचा आम्ही संपूर्ण माल खरेदी करू. मुदत वाढ न करता शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पूर्ण शेतकऱ्याचा माल खरेदी केला, माल खरेदी झाला पाहिजे. मुदत वाढ देऊन शेतकऱ्याला बेजार करा. आज दहा दहा दिवस झाला शेतकरी तर वाहन उभे करून दररोजचे हजार.
अं, शेतकऱ्याची लूट ही. आता हे अं, लाडकी बहीण ह्या योजना राबवायच्या, हे शेतकऱ्याकडून लुटावून अं, त्यांना वाटायचंय. हेच आहे ना, म्हशीचा मत म्हशीलाच पाजायलेत, काही दुसरं नाही.
शेतकरी इथं घाळ आहे तर भाकरी बसून खायला तर कोणी कुत्रं त्याला विचारायला रिकामं नाही. शेतकऱ्याची अशी अवस्था झाली कुत्र्यासारखी की बसल्या ते कुत्रं कसं बसतंय झाडाखाली, व शेतकरी भाकर खावला कुत्रं बसतं झाडाखाली, तर आता शेतकरीच कुत्रं झालं आणि ते बसले त्या नाफेडमध्ये येऊन, आणि त्याला कुणी साहेब कुणी मालक कुणी क- विचारायला रिकामं नाही त्याला. आणि ते नाही इलाजानं इथं बसलेलं आहे आता.
परभणी जिल्ह्यातील सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर मागील अनेक दिवसापासून सोयाबीन खरेदी सुरू होते. शासनाने सोयाबीन खरेदीची अंतिम तारीख सहा फेब्रुवारी केल्याने आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी खरेदी केंद्रावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. शासनाने सोयाबीन खरेदीची तारीख पुन्हा वाढवून देण्याची मागणी शेतकरी व खरेदी केंद्र संचालकांकडून केली जात आहे. मागील अनेक दिवसापासून सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीन खरेदी केले जात होते. जिल्ह्यातील खरेदी केंद्रांवर बारदाना नसल्याने एक महिना सोयाबीन खरेदी बंद होते. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन घरी पडून आहे. शासनाने शेवटच्या शेतकऱ्याची सोयाबीन खरेदी करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
मंडळी, ग्रामीण मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचा स्वागत आहे. आपण अ, तळागाळातल्या बातम्या आपल्या समोर आणत आहोत. आज आपण अ, जिंतूर तालुक्याच्या बोरी या गावी आलेले आहोत. हे आ- हे जे हमीभाव खरेदी केंद्र आहे या या ठिकाणी अ, सोयाबीनची खरेदी सुरू आहे, परंतु शासनाच्या दिलेल्या तारखेनुसार आज हे शेवटची तारीख आहे सोयाबीन खरेदी करण्यासाठी. तर शेतकऱ्यांच्या अशा मागण्या आहेत की अ, श- शासनाने अ, अजून मुदत वाढून द्यावी. तर इथं काही शेतकरी जमलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव आपलं?
माधव खरात, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष.
काय आता आज जे हमीभाव खरेदी केंद्र सुरू होत आहे मागील दोन चार महिन्यापासून, तर आज त्याची शेवटची तारीख आहे. मुदत अ, वाढून देण्यासाठी शेतकऱ्या मागणी करत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा सोयाबीन अजून घरी पडलेला आहे. तर काय कशा पद्धतीने मागण्या आहे तुमच्या? हॅलो.
आम्ही तर असं म्हणू की आमचा नारा असा आहे, भीक नको हवे घामाचे दाम. त्याप्रमाणे मुदत वाढण्यापेक्षा शासनाने आश्वासन दिलेलं आहे की शेतकऱ्याचा आम्ही संपूर्ण माल खरेदी करू. मुदत वाढ न करता शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पूर्ण शेतकऱ्याचा माल खरेदी केला, माल खरेदी झाला पाहिजे. मुदत वाढ देऊन शेतकऱ्याला बेजार करा. आज दहा दहा दिवस झाला शेतकरी तर वाहन उभे करून दररोजचे हजार रुपये खुटीप्रमाणे त्यांना दहा दहा वीस वीस हजार रुपये भुर्दंड भोगावं लागतंय. हा भुर्दंड शेतकऱ्याच्या माथी पडत आहे. एक तर हमी भाव सुद्धा सर्वात कमी भाव आहे. जर शेतकऱ्या महायुती सरकारनं आश्वासन दिलं होतं की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आम्ही देऊ, तो भाव तर नाहीच, परंतु हमी भाव जो आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये, तो सुद्धा शेतकरी घ्यायला ना मजबूर तयार झालाय आणि तो माल घ्यायला सुद्धा घ्यायला सुद्धा शासनाकडं ती यंत्रणा नाहीये. दहा दहा दिवस वाहन एका ठिकाणी उभे आहेत. तर माझं असं म्हणणं असेल की शेतकऱ्याची मुदत, माल खरेदीची मुदत वाढ न देता शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत माल खरेदी शासनाने केलाच पाहिजे आणि ती शासनाचं उत्तरदायित्व आहे.
आता या नाफेड केंद्रावर दररोजचा किती अ, सोयाबीन खरेदी केला जातो, किती क्विंटल खरेदी केला जातो अंदाजे?
इथं जास्तीत जास्त माझ्या मते वीस वीस टनापर्यंत माल खरेदी होत असेल दररोजचा, याच्यावर माल खरेदी होत नाही. कारण की दोन आणि तीन चाळण्या आहेत, हमाल नाहीत, हमालाचा प्रश्न आहे. याच्या अगोदर पंचवीस दिवस नाफेड केंद्र बंद होतं बारदाण्यामुळं. जी मुदतवाढ ही सहा दिवसात दिली, ही मुदतवाढ काहीच नाही. मागचे पंचवीस दिवस जर धरले तर त्या पंचवीस दिवसामध्ये आज माल पूर्ण संपला असता, परंतु तो माल ती बारदाण्यामुळे शासनाच्या हलगर्जीपणामुळे केंद्र बंद राहिली, हमालामुळे केंद्र बंद राहिली, चाळणीची दुरावस्था झालेली आहे. इथं मापाड्या खरेदी करणारे माणसं व्यवस्थित नाही, त्यामुळे खरेदी खूप ठप मंद गतीने चालू आहे आणि शेतकऱ्याची खूप मोठी बेजारी चालू आहे.
मामा, काय नाव तुमचं?
माझं नाव माणिकराव रामराव कराळे, राहणार डोहरा.
अच्छा, जे हे शासन अ, हमीभाव म्हणजे चार हजार आठशे रुपये सोयाबीन खरेदी करते, याच्यात तुम्ही समाधानी आहेत का?
समाधान नाही, पण आता नाही ना समाधान मानावंच लागेल ना.
हं.
सहा हजार भाव देतो म्हणले होते, सहा हजार कुठे भाव?
हं.
मग शेवटी जे द्याले ते तरी दररोजचा काटा करून घ्यावा ना. आम्ही तीन तारखेला आलो तर आजपर्यंत काटा नाही.
तीन तारखेला आले तर आजपर्यंत काटा झालेला नाही तुमचा.
नाही, सोमवारपासून आहेत.
अं, म्हणजे एक दिवसाचा भाडा किती असेल, ते खुट्टी किती असते तुमच्या तुम्हाला?
हजार रुपये एक दिवसाची खुटी हजार रुपये.
हजार रुपये.
आज चार चार हजार रुपये खुटीमध्येच गेले आणि तीन हजार रुपये भाडं.
हम्म, हम्म. आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आता सध्या राज्यामध्ये सत्ता आहे, या पक्षाने, या मा- महायुती सरकारने अं, काही असे आश्वासन दिले की शेतकऱ्यांचं भा हमी भाव प्रमाणे म्हणजे सहा हजार रुपये प्रमाणे सोयाबीन खरेदी केली केला जाईल.
हो,
तर तुम्हाला काय वाटतं, आता सहा हजार रुपये म्हणल्याच्या नंतर शेतकऱ्याचा जे सोयाबीन आहे एवढ्या कमीने काय घेतलं जात असेल?
कारण की शेतकऱ्याची लूट आहे.
हं.
आता हे लाडकी बहीण ह्या योजना राबवायच्या, हे शेतकऱ्याकडून लुटावून त्यांना वाटायचंय.
हं. हं.
हेच आहे ना, म्हशीचा मत म्हशीलाच बाजायलेत.
काही दुसरं नाही.
दुसऱ्या योजना आहे ना शेतकऱ्यांना?
अहो, दुसऱ्या योजना योजना काहीच नाही शेतकऱ्याचं.
हम्म.
शेतकऱ्याच्या भावामध्ये लुटायचं आणि त्या शेतकऱ्यांना वा- पंतप्रधान पी एम योजना, अं, शासनाची राज्य सरकारची योजना, हे दोन दोन हजार रुपये वाटायचे.
हं. हम्म.
पण भावामध्ये आज दहा हजार रुपये भाव होता.
म्हण हं. हं.
अं, भाव काय आहे त्याला कापसाला?
आ, सात हजार.
सात हजार चारशे चारशेच भाव आहे आणि त्याला दोन दोन तीन तीन खोट्या बसायला आता सात हजार प- प- पदरात पडन.
हम्म. म्हणजे शेतकऱ्यांना हे जे योजना आहेत हे योजना नको, तुमच्या अं, शेतीमालाला भाव द्यावा शेतकऱ्याला.
आम्हाला घामाचे दाम पाहिजेत.
हं.
दहा हजार कापूस पाहिजे, सहा हजार सात हजार सोयाबीन पाहिजेत, हरभरा सात हजार पाहिजेत.
हम्म.
असे योग्य भाव द्या आणि उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या.
हम्म.
मग खताचे भाव कुठं वाढले? चारशे रुपयाला डी ए पी होता साडेचारशेला, तो आज बा तेराशे साडेतेराशेला किंवा सतराशेला आडून घेते तर व्यापारी. मग हे खर्चाची तफावत आहे कुठं? उत्पादन खर्चा कंपनीतून माल निघतोय, ते उत्पादन खर्चावर आधारितच किंमत ठरते ना.
हम्म. बरोबर.
मग हे शेतकऱ्याला कुठे भाव?
काय नाव तुमचं?
विकास मगर.
अं, तुम्हाला काय वाटते आता हमी भाव खरेदी केंद्रावर जी सोयाबीनची म- मु- शेवटची तारीख होती आज, मुद्दत ते संपलेली आहे, तर शेतकऱ्यांची मागणी आहे की बाबा ही याची मुद्दत वाढवून द्यावी, अं, शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत त्याचा सोयाबीन खरेदी केला जाईल. तर अद्यापर्यंत किती अं, टक्के शेतकऱ्यांकडे अजून घरी सोयाबीन असेल?
जवळपास चाळीस टक्के शेतकरी घरी सोयाबीन आहे अजून बी.
हं.
आणि हे काय बारदाना जसा बाग महिनाभर नाफेड बंदच होतं बारदाण्यामुळेच, आणि गव्हर्नमेंटनं तारीख फक्त सहा दिवस दिली वाढून.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्यांना मला आणायचा कसा? आणला तर सहा सहा दिवस कुठे आहे?
हम्म.
आता मला माझेच तीन दिवस वाहन उभी तिथं.
तीन दिवस झाले तुमचे वाहन येतो उभे.
हो,
तर किती आण- म्हणजे किती गाड्या आणल्या तुम्ही?
दोन गाड्या आणलेल्या.
दोन गाड्या. बोलणार कोणी अजून? काय नाव सर आपलं?
मैं रफीउद्दीन समीउद्दीन खतीब, राहणार कौसडी, तालुका जिल्हा परभणी.
काय तुम्हाला काय वाटते जे अं, शासन अं, सोयाबीनला हमी भाव केंद्रातून सहा चार हजार आठशे रुपये भाव देते, तर हे भाव तुम्हाला शेतकऱ्यांना मान्य आहे का? म्हणजे समाधानी आहेत का तुम्ही याच्यात?
हे भाव समाधानी नाही, तरी पण हे जर देऊन बी जर आम्ही जर तुम्ही जे आम्हाला ऑनलाईन करायला लावलं, शासनाच्या नियमाप्रमाणे जे ऑनलाईन करायला लावलं, ऑनलाईन करून आमच्या खुट्या नाही बसावं याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे होती.
हा.
तुम्ही न घेता सर्व एस एम एस सोडून जे समजा इथं गर्दा केला, शेतकऱ्याला फ- शेतकऱ्याची फसवणूक केली, याची मी निंदा करतो. आ शेतकरी इथं घाळ आहे तर भाकरी बसून खायला तर कोणी कुत्रं त्याला विचारायला रिकामं नाही. शेतकऱ्याची अशी अवस्था झाली कुत्र्यासारखी की बसल्या ते कुत्रं कसं बसतंय झाडाखाली, बुवा? शेतकरी भाकर खावला कुत्रं बसतं झाडाखाली, तर आता शेतकरीच कुत्रं झालं आणि ते बसले त्या नाफेडमध्ये येऊन, आणि त्याला कुणी साहेब कुणी मालक कुणी क- विचारायला रिकामं नाही त्याला. आणि ते नाही इलाजानं इथं बसलेलं आहे आता, आणि त्याचं काहीच चाललं नाही इथं.
आता शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनानं आता शेवटपर्यंत माल घ्यावा नाही, शे- खुट्या फुट्या सर हे करावं, ते भरून द्यावा शेतकऱ्याच्या.
एक तर माल पूर्ण घेईन, त्याच्यामुळे निम्म गिम्म गाळून काढायलेत, हे करायलेत आणि त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये ओलावा आहे. आता कशाचा ओलावा आला तरी पण ओलावा काढून माल रिजेक्ट करायलेत. एका दाना सुद्धा मातीचं नाही मारले नाही. व्यापारीचं किती माती घ्यायलेत, शेतकऱ्याच्या म्हणल्यावर काहीच नाही. शेतकऱ्याला कोणी विचारायला वाली नाही, हमाल नाही, काय नाही.
धन्यवाद. अं, बघा, हे आज आपण अं, बोरी येथील अं, नाफेड केंद्रावर आलेले आहोत. इथं काही शेतकऱ्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. अं, या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जे अं, हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्र जे सुरू केलेले होतं, शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांचा अजून सोयाबीन घरी पडलेले आहे आणि आजची जे श- खरेदीची तारीख ते आज शेवट होती, परंतु या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत जे राहिलेला सोयाबीन ते शे- शेवटच्या शेतकऱ्याचा स्वतः खरेदी करायला पाहिजे या शासनाने. आणि हे शेतकरी या हमी भावाच्या म- मध्ये समाधानी नाही, तरी देखील शेतकरी हे अडचणीत सापडलेला आहे. शेतकरी मजबूर असून हे हमी भाव केंद्रावर सोयाबीन विकायला.